सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजय देशमुख यांच्या समवेत वीर तपस्वी चेन्नवीर शिवाचार्य महास्वामींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. यानंतर काशीपीठाचे जगद्गुरू विश्व आराध्य श्री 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 1008 डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराजांनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराज की जय.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.